आजच्या आपल्या ह्या अतिशय मंगल कार्यक्रमाचे सन्माननीय वक्ते देवकर सर, मंचकावरती आपले सर्व सन्माननीय अतिथी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्याला शेवटचे दोन शब्द सांगणं फार गरजेचं आहे. तर ते सांगण्यासाठी मी कमीत कमी वेळ घेणार आहे आणि बरंचसं सरळ सरळ सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ते सरळ सांगण्यातला माझा पहिला प्रश्न आहे की आपण सर्व लोक जिवंत आहात का? हात वर करा, हो म्हणा, आणि जिवंत नसाल तर बसून राहा. आपण सर्वजण जिवंत आहात, ठीक आहे. नंबर 2, जिवंत असल्याचा पुरावा काय आहे आपल्याजवळ? पुरावा पाहिजे ना, हल्ली पुराव्याशिवाय काही चालत नाही. जिवंत असल्याचा पुरावा काय आहे? आपण श्वासोश्वास करता, हालचाल करता, तर ते मीच सांगतो, तुम्ही काही उत्तर देऊ नका. हे बरोबर आहे. आपण जिवंत राहू इच्छितो की नाही? इच्छितो, बरोबर आहे. कशासाठी जगतो? सुखासाठी की दुःखासाठी की नाही तर कशासाठी नाही, असं काय आहे का? आपण सुखासाठी जगतो. हे सुख मिळून तर कुठून? बुद्धानं त्याचा शोध लावला आणि त्या सुखाचा आणि तुमच्या मनाचा संबंध आहे हे त्यांनी सांगितलं. प्रत्येक माणसाजवळ मन आहे, प्रत्येक मनुष्य सुखदुःखाचा अनुभव घेतो. बुद्धानं ते सत्य शोधून काढलं आणि माणसाला सांगितलं, अरे सुखदुःख कुठे बाहेरून येत नाही, ते तुझ्याजवळ आहे, तू निर्माता आहेस त्याचा. सुखदुःखाचा निर्माता मनुष्य आहे. तुम्ही हात उगारला, समोरच्या माणसाला दुःख होतं की नाही? दुसऱ्याच्या सहवासाशिवाय जगू शकत नाही. एक एकटा मनुष्य जगश म्हणून नव्हे, तर त्याची अवस्था, सुखाची अवस्था, परिपूर्णतेची अवस्था ही जिवंत राहिली पाहिजे. तो आदर्श, ती संस्कृती जिवंत राहिली पाहिजे. हे आहे बुद्धाचं महत्त्व, हे आहे धम्माचं महत्त्व आणि त्या मार्गावरती आपण चालायचं. मला मोठा आनंद होतो या गोष्टीचा की आपले निर्णय धर्माची माणसं इथे आली. सर्वांनी माणुसकी सांगितले ना, सर्वांनी माणुसकी सांगितले ना. शेवटी माणुसकी हाच माणसाचा धर्म आहे.
जे जे जगात धर्म निर्माण झाले माणसाच्या कल्याणासाठी निर्माण झाले, त्याच्या सोयीसाठी निर्माण झाले, त्याच्या भल्यासाठी निर्माण झाले. बाकीच्या मान्यता काही असोत, त्या बाकीच्या मान्यता बाजूला ठेवा, परंतु त्याचा मूळ गाभा जो आहे तो माणुसकी आहे, मनुष्यपण आहे. आणि ते मनुष्यपण पूर्णत्वास नेण्याचा मार्ग जो आहे तो फक्त बुद्धानं खुला केलेला आहे. म्हणून बुद्धाचे आपण अनुग्रहित आहोत, बुद्धाचे आपण कृतज्ञ आहोत. आणि बुद्धाचा तो आदर्श स्वीकारणं ही आमची गरज आहे, त्यामध्ये आमचा स्वार्थ आहे. म्हणून बौद्ध बनावं लागतं. जन्मानं कोणी होत नाही लक्षात ठेवा, मानल्यानं कोणी होत नाही ते लक्षात ठेवा. बुद्धाला जाणावं लागतं, धम्माला जाणावं लागतं, संघाला जाणावं लागतं. आणि अशा प्रकारे आपण जर माणूस झालो आणि माणूस म्हणून विकसित झालो तर आपण इतर साऱ्या लोकांनासुद्धा आपल्यासारखं बनवून एक मानुषिक राज्य, जसं आता देवकर सरांनी सांगितलं की या देशामध्ये धम्म राज्य स्थापन झालं पाहिजे, बाबासाहेबांची भूमिका होती, तर ते धम्माचं राज्य आमच्या आचरणातून साध्य होतं. म्हणून माणसाची किंमत करायला शिकणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यासाठी आपण हा समारंभ केलेला आहे की भारतातल्या प्रत्येक, फक्त बौद्धांनीच परिपूर्ण व्हायचं का? बौद्धांनी सर्व सुखी व्हायचं आणि बाकीच्यांनी दुःखात पडायचं, हे तर नाही चालायचं. बुद्धानं म्हटलं बहुजन हिताय बहुजन सुखाय. अरे जे जे ऐकतील, जे समजतील, जे घेतील त्यांच्यापर्यंत त्याला सांगा, सोडू नका त्यांना, त्यांना त्यांच्या पत्रात त्यांचं सुख टाका. ते सुख टाकण्यासाठी म्हणून हा कार्यक्रम घेतला की निरनिराळ्या धर्माचे, निरनिराळ्या विचारसरणीचे, निरनिराळ्या मानमान्यतेच्या माणसांना आपण एकत्रित आणलं की किमान मनुष्य म्हणून तुमच्या सुखाचं काय आहे, तुमच्या कल्याणाचं काय आहे ते बुद्धानं सांगितलं आहे, ते ऐका तरी, लक्षात तरी घ्या. बुद्धाचा स्वीकार नका करू, त्याच्या धर्माचा स्वीकार नका करू, परंतु बुद्धानं ज्या माणसाला माणुसकीनं प्रतिष्ठित केलं आणि सर्व सुखापर्यंत पोहोचवलं, तुम्ही माणूस असल्यामुळं तो आदर्श तरी तुम्ही लक्षात घ्या, ऐकून घ्या, समजा आणि जर पटला तर तुम्ही त्या मार्गाला लागा. म्हणून बुद्ध जयंतीचा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे, मानवजातीच्या हिताच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की बौद्ध लोकांनी बुद्ध जयंतीचा कार्यक्रम जयंती म्हणून करावा, त्याला फाटे फोडू नका. जे सरळ उघड स्पष्ट आहे तेच लोकांच्या पुढे जाऊ दे. नंबर 2ची गोष्ट, बुद्धाला गल्ली बोळामध्ये डांबून ठेवू नका, वस्ती वस्तीमध्ये डांबून ठेवू नका. गंगावणे मॅडमने ती गोष्ट आपल्याला सांगितलेली आहेच. बुद्धाचा धम्म साऱ्या माणसासाठी आहे, सर्वांनी मिळून तो साजरा केला पाहिजे. म्हणून बुद्ध जयंती शहराच्या, गावाच्या, वस्तीच्या मध्यवर्ती ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरी झाली पाहिजे आणि सर्व जाती धर्माचे लोक त्यामध्ये आले पाहिजेत, अशा प्रकारचा प्रयत्न करा. त्या बुद्धाचा खरा सन्मान आहे आणि तो नुसता बुद्धाचाच नाही तर आपला सन्मान आहे. इतकंच नाही तर त्यामधून आपण माणूस माणूस जोडतो, म्हणून समस्त मानव जातीचा तो सन्मान आहे, ही गोष्ट लक्षात घ्या.
हे बुद्ध जयंतीचं महत्त्व आपल्याला पटलं पाहिजे, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे वागलं पाहिजे. परिस्थिती आपल्या याच्या वेगळी दिसते. बौद्धांचं आपापसामध्ये हे असं आहे, पटत नाही, एकता नाही, आपुलकी नाही, सामंजस्य नाही, सारं उलटंपालटं झालेलं आहे. हे जर बदलायचं असेल तर आपणाला ही भूमिका स्वीकारणं फार गरजेचं आहे की मला माणूस बनायचं आहे, बुद्धासारखं परिपूर्ण मनुष्य बनायचं आहे, सर्व सुखी मनुष्य बनायचं आहे. त्यामुळं मी बुद्धाला नाकारू शकत नाही आणि माझ्याबरोबर असणाऱ्या कुठल्या माणसालाही नाकारू शकत नाही. हा माणुसकीचा आदर्श आपण सर्वांच्यापर्यंत नेला पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रतिज्ञा करावी, विचार करावा अशी माझी आपला विनंती आहे. शेवटचा मुद्दा, मी आपला जास्त वेळ घेणार नाही. या देशामध्ये माणुसकीचं किमान 1500 वर्षामध्ये वाटोळं झालेलं होतं जातीभेदामुळं. आजही ते वाटोळं संपलेलं नाही. ते संपवावं ही बाबासाहेबांची इच्छा होती, म्हणून त्या परिस्थितीमध्ये त्यांनी संविधान वगैरे या माध्यमातून मार्ग काढला आणि किमान ही माणसं आणि माणसासारखे व्यवहारच जगायला लागतील एवढी तरी कायद्यानं तरतूद केली. पण कायद्यानं मनुष्य सुधारत नसतो. कायदा हा चुकार लोकांना वटणीवरती आणण्यासाठी असतो, सर्वच माणसांना तो उत्तेजन देणारा नसतो. म्हणून सर्व माणसाला उत्तेजन मिळावं, प्रेरणा मिळावी यासाठी धम्माची गरज असते आणि म्हणून बाबासाहेबांनी धम्म दिला. कोणी एकट्या वक्त्यांनी अगोदर म्हटलं की धम्म बाबासाहेबांनी नंतर दिला, अहो तो मुद्दाम दिला नंतर. इथे एक माणसाला जवळच कुणी करत नव्हते, शिवत नव्हते, काही करू देत नव्हते, जवळ येऊ देत नव्हते, ते सारं नष्ट केलं, त्यांना जवळ यायला भाग पडलं, खांद्याला खांदा लावून जगायला भाग पडलं. आणि ही परिस्थिती निर्माण झाल्यावरती आता बाबा हे नुसत्या कायद्यानं नाही जमत बरं, त्यासाठी मन बदलावं लागतं. आणि ते जर मन बदलायचं असेल तर तुम्हाला बुद्धाच्या मार्गाने जावं लागतं. मन बदलण्याचा कार्यक्रम बुद्धाच्या शिवाय कोणीच दिला नाही. म्हणून बाबासाहेबांनी घोषणा केली की इथे थांबू नका, भारत बौद्धमय करा. याचं कारण असं आहे की कायद्यानं लोकांच्यावरती सक्ती केली, समतेनं वागा, बंधुत्वानं वागा, सर्वांच्या स्वातंत्र्याची बूज राखा, परंतु ज्यांना ते मान्य नाही ते ते ऐकणार नाही. आणि त्यांच्या हातामध्ये सत्ता गेली की ते संविधानसुद्धा योग्य प्रकारे अंमलात आणणार नाहीत.
26 नोव्हेंबरला 1949 साली बाबासाहेबांनी संविधान सभेमध्ये भाषण केलं होतं की संविधान कितीही चांगलं असो, ते राबवणारे जर प्रामाणिक आणि इमानदार नसतील तर ते वाईट ठरेल. संविधान किती वाईट असो, राबवणारे ते चांगले असतील तर ते वाईटसुद्धा चांगलं ठरेल. हा इशारा कोणाला होता? हा तुम्हा आम्हाला सर्वांना होता की जोपर्यंत जातीभेद आहे, जोपर्यंत तुझं माझं आहे, माझंच खरं दुसऱ्याला किंमत नाही असं म्हणण्याची प्रवृत्ती आहे, तोपर्यंत इथे माणुसकी स्थापन होणार नाही, कोणाला न्याय मिळणार नाही. आणि म्हणून तो न्याय मिळायचा असेल तर माणसाच्या मनाचं परिवर्तन झालं पाहिजे, सारा भारत बौद्धमय झाला पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्याशिवाय ते होणार नाही. म्हणून भारत बौद्धमय करणं आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. जातीला विटलेला, जातीनं बिघडलेला, जातीनं बिथरलेला आणि जातीच्या नावानं स्वतःचंही वाटोळ करून घेणाऱ्या प्रत्येक माणसानं आपली जात सोडली पाहिजे. तू जोपर्यंत तुम्ही सोडत नाही तोपर्यंत सुधारणा व्हायची नाही. म्हणून बाबासाहेबांनी काही गोष्टी सांगितल्या. धम्म नीट शिंगा, बुद्ध धम्म संघ जाना आणि तो आदर्श नीट स्वीकारून त्याचा स्वीकार करा, डोक्यानं विचार करा. त्याला म्हणतात योनिसो मनसिकार. विचार करायला बुद्धानं भाग पाडला. जी गोष्ट जशी आहे तशीच जाना, दगडाला दगडच म्हणा, त्याला देव म्हणू नका. जसं आहे तसं जाना, त्याच्या पलीकडे जाणायचं नाही. ही आपली स्वतःची बुद्धी शाबूत करून वागणं हे माणसाचं कर्तव्य आहे. नाही तर आम्ही कशाला काही चिकटवतो आणि काही म्हणायला लागतो. त्या कल्पना आहेत, कल्पनाचे गुलाम होऊ नका. म्हणून कबीरांनी फार दोन वाक्यामध्ये कबीरांनी ते सत्य सांगितलं. ते काय म्हटले? अरे तेरा और मेरा मन कैसे एक होय रे, तेरा और मेरा मन कैसे एक होय रे, मैं कहता आखन की देखी, तू कहता कागज की लेखी. मोठा दणका आहे बरं तो कबीरानं दिला. अरे बाबा तुझं माझं जुळेल कसं, शक्य होईल कसं? मी म्हणतो जे प्रत्यक्ष आहे, डोळ्यानं दिसतं तेच सत्य, त्यावरती विश्वास ठेवायचा. तू काय म्हणतो? नाही, धर्मग्रंथात लिहिलेला आहे शब्द तो सत्य. काही लक्षात आलं? हा अज्ञान, हे जे अज्ञान आहे ते आपण सोडून दिलं पाहिजे आणि ते अज्ञान कसं घालवायचं याची विद्या बुद्धानं आपल्याला शिकवलेली आहे. म्हणून भारतीयांना बौद्ध बनणं आवश्यक आहे. जर बौद्ध बनलं तर लोकशाही टिकेल, बौद्ध बनलं तर मनुष्य जगेल, बौद्ध बनलं तरच या देशामध्ये सर्व सुखांची बहार होईल, जशी बौद्धांच्या इतिहास काळामध्ये झालेली आहे, जेव्हा भारत सुवर्णयुग होता.
ते आज आपण करू शकतो, परंतु केव्हा? जेव्हा आमच्या मनाची सुधारणा होईल, आम्ही सुख निर्माण करतो, आम्ही दुःख निर्माण करतो याची आपल्याला खात्री पटेल आणि दुःख निर्माण नाही करायचं तर सुखच निर्माण करायचं, या मार्गावरती आपण चालायला लागू, म्हणजेच बुद्धाच्या धम्माचं अनुसरण करू, तेव्हा हे होणार आहे. बुद्धानं पंचशील दिलं, पंचशीलाचा कशाचा काय संबंध आहे? बुद्धाला माना नाही तर नका म्हणू, पण पंचशील पाळल्यानं माझं कल्याण होतोय ना, मग करायला पाहिजे की नको? प्रश्न आहे, आपण आजारी आहोत, रुग्ण आहोत, आपल्याला कोणत्या जातीचा डॉक्टर दवा देतो त्यावरती आपलं बरं होणं अवलंबून असतं का? कोणत्या जातीचा डॉक्टर आहे त्याच्यावरती आपलं बरं होणं अवलंबून नसतं. तो कोणता औषध देतो त्याच्यावरती आपलं अवलंबून असतं. बुद्धानं नेमकं योग्य औषध दिलेलं आहे आणि त्या औषधाचा स्वीकार करणं आपली जबाबदारी आहे. आणि त्यासाठी आपण हा बुद्ध जयंतीचा कार्यक्रम एकोप्याने घेतलेला आहे. आपल्या देशामध्ये असं वातावरण निर्माण करता आलं पाहिजे की सर्वत्र बुद्ध जयंतीचे कार्यक्रम सर्व लोकांनी मिळून केले पाहिजे, एकत्रित येऊन केले पाहिजे. आपल्या हिताची, सुखाची, प्रगतीची आणि सर्व कल्याणाची ही जी अत्यंत महत्त्वाची शिकवण आहे बुद्धाची, ती आपण स्वीकारली पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला, प्रत्यक्ष आलात, आपले वक्तेही आले, सर्वांनी आपली भूमिका अगदी स्पष्ट शब्दात मांडली. त्यामुळं माणुसकी सर्वत्र प्रगट होते हा त्याचा पुरावा आहे आणि आपण ते सत्य म्हणून लक्षात घेतलं पाहिजे आणि बौद्ध बनण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. म्हणून बुद्ध धम्म संघ लक्षात घ्या, समजून घ्या, जगायचं कसं ते ठरवा, आपली जातीची नावं सोडा. तुम्ही जातीची आडनावं धरून ठेवता म्हणून जात जिवंत राहते. हे कांबळे आहेत, कांबळे जोपर्यंत म्हणत राहतील तोपर्यंत लोक त्यांना म्हणतील का रे हा नाकाऊच आहे, खालच्या जातीचा आहे. कुठपर्यंत म्हणतील? कांबळे जोपर्यंत म्हणाल तोपर्यंत तो खालच्या जातीचा. पण त्यानं आडनाव बदललं आणि करुणाकर झाला तर त्याला खालच्या जातीचा म्हणण्याची हिंमत आहे तुमची? त्या माणसानं नाव बदललं, आपलं जातीचं टाकून दिलं, करुणाकर झाला, जात मेली, जात गेली. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की पहिली बाबासाहेबांना मानणाऱ्या, बुद्ध धर्माला मानणाऱ्या लोकांनी आपली जात ताबडतोब गाडून टाकावी आणि सर्वांनी ताबडतोब नामांतर करावं. चांगली नावं घ्या, जात मेलीच पाहिजे. जातीला धरून जेव्हा बौद्ध राहतात तेव्हा बुद्ध धर्माची जात बनते आणि तशी ती झालेली आहे. हा आपला अपराध आहे, आपली चूक आहे, पण ती दुरुस्त केली पाहिजे. म्हणून ही दुसरी महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, जसे आपल्या यांनी सांगितले, ग्रंथींनी सांगितले की आपण जे कमावतो मिळवतो लोकांना द्या, दान द्या, त्यांना सहभागी करून घ्या. ही तर बुद्धाची दानाची भूमिका आहे. दान पारमिता सर्वात श्रेष्ठ गुण मानलेला आहे की द्या, लोकांच्या कामी पडा. म्हणून आपण धम्मासाठी दान दिलं पाहिजे, गोरगरिबांना मदत केली पाहिजे. केवळ चैन करण्यासाठी आपल्या धनसंपत्तीचा वापर करू नये. ही तिसरी गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो. चौथी गोष्ट आहे की बौद्धांनी कमीत कमी दर आठवड्याला अष्टशिलांचं पालन करून उपोसथ व्रत घ्यावं. त्यांना घराला शिस्त लागेल, लहान वयापासून पोरांना शिस्त लागेल आणि आपलं कौटुंबिक वातावरण जे आहे ते अतिशय आदर्श बनेल, एकमेकांना समजून घेण्यासारखं अतिशय मुक्त बनेल आणि ते सुखाला कारणीभूत होईल. ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून उपोसथ करायला शिका. आणि शेवटची गोष्ट, जिथे धम्म शिकता येतो त्या विहारामध्ये जा स्वतःहून, आमंत्रणाची वाट बघू नका, आपल्या मोठेपणा चिकटू राहू नका, पदप्रतिष्ठेची किंमत करू नका. मला तिथे गेलं पाहिजे, कारण मला माणूस बनायचं, माणूस धम्म शिकायचा आहे आणि मला माझी माणसं जोडायची आहेत बंधू म्हणून, आणि त्या बंधू म्हणून माणसं जोडण्यामध्ये माझा विकास आहे. हे सत्य थोडंसं लक्षात घ्या आणि विहारामध्ये जाण्याचा प्रयत्न करा. बाबासाहेबांनी म्हणून सांगितलं होतं की दर रविवारी लोकांनी विहारामध्ये गेलं पाहिजे. मी तर असं म्हणेल की दर रविवारी लोकांनी उपोसथाचंही पालन केलं पाहिजे. पा कितपत जमतं ते, पण जर केलं तर या देशामध्ये मोठी क्रांती होईल आणि बौद्ध समाज तुम्हाला एखाद्या वर्षामध्ये एकसंघ झालेला दिसेल. ती जिद्द आपण बाळगावी आणि त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करावा, हा संदेश देण्याचा आजचा प्रयत्न आहे आणि तेच मी आपल्या पुढे आता मानतो आहे. यापेक्षा मला अधिक बोलण्याची गरज नाही. आपण जे काही थोडंसं ऐकून घेतलं त्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली त्याबद्दल मी अत्यंत अनुग्रहित आहे. आणि पुढे आणखी त्याला विजयी कसं करायचं, आणखी त्यामध्ये उत्कर्ष कसा करायचा, त्याच्यावरती म्हणूया आपण की एक प्रकारे कळस कसा चढवायचा ते आपण जरूर विचारायला लागून ते करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावा, एवढी अपेक्षा करून मी माझं हे बोलणं इथेच थांबवतो. जय भीम.